फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग माझे सगळे कामं आवरले, आता झालेली आहे संध्याकाळ. आताच मी लाईव्ह बंद केली, म्हणजे लाईव्ह आली होती आणि लगेच व्हिडिओ चालू केला. तर इकडे बघू शकता किचन ओटा वगैरे साफ करून घेतलेला आहे, भांडे पण घासून ठेवलेले आहे, तिकडं कचरापेटी पण घासून ठेवली, झाडून पुसून पण काढलेलं आहे, कपडे पण धुवून वाळत घातलेले आहे, इकडे पण सगळं आवरलेलं आहे. तर आता मला काही काम नाही, मी घरामध्ये बोर होत होती आणि खूप छान छान कमेंट आले मगाशी जो व्हिडिओ टाकला त्याला. हा व्हिडिओ कधी बघायला भेटेल तुम्हाला माहीत नाही, पण जेव्हा पण बघायला भेटेल. तर मगाशी जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यावर खूप छान छान कमेंट आले. काही काही म्हणजे असे पण लोकं राहतात जे समजूतदारीने चांगल्यापणाने समजावून सांगतात, पण जे लोकं वाईट कमेंट करतात ना ते लय डोक्यात बसतात बरं का. मग मी त्यांना बोलून मोकळी होते. पण काही काही लोकं चांगलं पण समजावून सांगणारे बिचारे. सगळ्यांचं असं म्हणणं आहे, करिश्मा ठीक आहे, आम्ही तुझ्या चांगल्यासाठीच म्हणतो, यूट्यूबला तर ऑलवेज सपोर्ट आहेच, पण तू काहीतरी जॉब कर जेणेकरून यूट्यूबच्या घर पेमेंटनी जर घर चालत असेल तर जॉब केल्याचा पेमेंट हा सेविंग होईल. म्हणजे माझं पण एक स्वप्न आहे की जे स्वप्न पूर्ण होईल तेव्हा सांगेन. तर त्यासाठी मला भरपूर मेहनत घ्यायची आहे, सपोर्ट कोणाचाही नाही आहे. आणि राहिली बस राहिली गोष्ट किरणच्या बाबतीमध्ये भरपूर लोकं मला काय काय विचारत असतात, तर त्याचा विषय पण नाही घ्यायचा, त्याचा व्हिडिओ पण नाही बनवायचा किंवा त्याचा म्हणजे काहीच विषय नाही, तो माझ्या व्हिडिओत दिसत नाही किंवा मी त्याचा काही विषय घेत नाही. त्यामुळे काय असेल ते पर्सनल ते मी जास्त सांगणार नाही, पण जेव्हा मला योग्य वाटेल तेव्हा मी सांगेन. पण एक शर्त ठेवली होती त्याच्यापुढे, ते त्याने एक्सेप्ट केलेली आहे आणि बघू आता कसं काय होतंय. तर म्हणून मी त्याचा विषयावर काही व्हिडिओ बनवत नाही किंवा त्याचं नाव घेत नाही किंवा असा काहीच विषय म्हणजे समजून घ्या, ठीक आहे. तर चला आता मला जायचं आहे एका ठिकाणी. सगळे म्हणत होते जॉब तर भरपूर आहेत, पण एका ठिकाणी मी चौकशी केली होती, तिथं परत एकदा जाऊन बघते. तसं पण येत्या एक दोन दिवसात मला शिर्डीला जायचं आहे आणि असं वाटतंय तिकडून आल्यानंतर डायरेक्ट जॉब जॉईन करून घ्या. तर असं जर पॉसिबल असेल तर आधी मी जाते इंटरव्ह्यूला, माझं रिझ्यूम घेऊन जाते, तिथं जर जॉबचं झालं माझं सिलेक्शन तर मग मी शिर्डीला पटकन जाऊन येऊन मग आपला जॉब कंटिन्यू करते. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, मी एकदा जाऊन येते, काय होतंय बघते. आणि कसं आहे, घरामध्ये माणसाचं आहे ना डोकं असं बधीर झाल्यासारखं होतं, घरामध्ये राहून खरंच निगेटिव्ह एनर्जी येते माणसामध्ये, त्याच्यामुळे बाहेर गेल्या पाहिजे आणि बाहेर जाऊन फ्रेश वातावरण, फ्रेश डोकं राहतं आणि कामधंदा केला तर तेवढेच चार पैसे मलाच येतील. आणि खरंच माझं बारा वाजेपर्यंत तसंही आवरून जातं, त्याच्यानंतर तर मी दिवसभर फ्रीच असते. मग काय इकडं तिकडं डोकं लावणं, हे सोशल मीडियावर व्हिडिओ बघणं, कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं, त्याच्याने अजून जास्त डोकं हँग होतं. त्याच्या वाटा तोच टाईम जर मी माझ्या कामाला दिलं ना तर मी चार पैसे जास्त कमवून मी माझ्या पोराचे स्वप्न पूर्ण करू शकते. आज त्या शाळेची फी भरायची माझी एवढी हायपत नाही, ज्या शाळेत माझा पोरगा ऑलरेडी आहे, आत्तापर्यंत मला कसं करायचं होतं तसं मी केलं, पण इथून पुढं माझी ऐपत नाही की मी त्या प म्हणजे त्या शाळेची फी भरू शकेल आणि पोराला तिथं ठेवील. तर मयंकला मी काल सहज विचारलं होतं की मयंक, तुला याच शाळेत राहायचं आहे का दुसऱ्या शाळेत टाकू का? तर तो मला बोलला, मम्मी नाही, मला आठ ते आठ हे आवडते, आमच्या शाळेमध्ये भरपूर काही चांगलं चांगलं असतं, भजन कीर्तन हे ते देवाधर्माचं शिकवतात, चांगल्या गोष्टी शिकवतात, गॅदरिंग होते, स्विमिंग होते आणि बरंच काय काय होते आणि ट्रिपला जायला, ह्या सगळ्या गोष्टी मला आवडतात. भलेही पॉसिबल झालं ना तर जेव्हा तो शाळेतून येईल, आता साडेसात वाजता येईल तो, आता पाच साडेपाच वाजलेले आहेत, मी जाऊन येते एकदा बाहेर, माझं काम करून येते, नंतर परत घरी येऊन स्वयंपाक करायचा, तोपर्यंत मयंक येतो. मयंक आल्यावर आपण त्याच्याच तोंडून ऐकू की त्याला ती शाळा का नाही सोडायची किंवा त्याला ही रूममध्ये राहायला आवडते की नाही किंवा बऱ्याच गोष्टी आहेत. आज आपण मयंकसोबत गप्पा मारू. आणि महत्त्वाचं म्हणजे एक एक कमेंट आली होती, आत्ताच मी बघितली ते कमेंट. त्या ताईचं म्हणणं असं आहे की ताई करिश्मा, आम्ही नवीन आहोत तुझ्या चॅनलवर, तुझ्याबद्दल आम्हाला जास्त काही माहीत नाही, पण व्हिडिओ छान असतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्याच्यामुळे तुझी स्टोरी ऐकायला आम्हाला आवडेल, तर स्टोरी नक्की सांग. कसं आहे ना ताई, स्टोरी सांगायची माझी पण खूप इच्छा आहे, पण स्टोरी सांगताना जे काही प्रॉब्लेम क्रिएट होणार आहेत, कारण मी जे आहे ते सत्य घटना सांगणार आणि सत्य नेहमी दुसऱ्यांना टोचत असते. पुढच्या व्यक्तीबद्दल आपण एखादी गोष्ट, आता मला कशी खरेदी केली, कशी माझी विक्री केली, कशा काय गोष्टी झाल्या, कसं मला सासरच्या लोकांनी त्रास दिला, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतीलच. मग ह्या सगळ्या गोष्टी जर पुढं आल्या तर पुढच्यांना मिरची झोंबल, मग ते परत तिकडून चाव चाव क्याव क्याव म्याव म्याव करतील. त्याच्यामुळे असा विचार येतो की जाऊ दे, कोस कशाला स्वतःलाही त्रास करून घ्यायचा, मग आम्ही असंच करतो ना, आम्ही तसंच करतो आणि मग परत दुसऱ्यांनाही त्रास द्यायचं नको वाटतं. त्याच्यामुळे मी स्टोरी नव्हती सांगत. पण आता या ताईने एवढ्या आग्रहाने सांगितलं की कमेंट बॉक्स ऑफ कर. हां, कमेंट बंद केलं ना तर ते बरं राहील, कारण लोकांना काही माहीत नसाहीत नसतं, येऊन काही भुकून कमेंट करून चालले जातात आणि त्याचं टेन्शन मी घेते. त्याच्यामुळे म्हणलं टेन्शन नको म्हणून स्टोरी सांगायचं थांबवलं होतं मी. पण मला असं वाटतं या ताईने कमेंट केली त्याच्यावरून स्टोरी सांगायला पाहिजे. पण या चॅनलवर आहे ना तुम्हाला माझे डेली रुटीन आणि जे काही आहे ते माझ्याबद्दलच दिसेल. आणि मला हे चॅनल घाण नाही करायचं, स्टोरी तर सांगायची आहे, पण असल्या फालतू लोकांचं नाव घेऊन, कारण स्टोरी सांग सांगते म्हणल्यावर सगळ्या गोष्टी येणारच त्याच्यात, तर असल्या घाण लोकांचं फालतू लोकांचं नाव घेऊन मला हे चॅनल खराब करायचं नाही. आणि तुम्हाला माहिती असेल मी मयंकचं एक चॅनल ओपन केलेलं होतं, त्याच्यावर मी एक स्टोरीज टाकू शकते, माझी जमली तर माझी, किंवा त्या चॅनलला आपण स्टोरी चॅनल बनवून टाकू. तसं पण मयंक काही त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेत नाही व्हिडिओ वगैरे करायला, त्याला हे नाही, तो येतो माझ्याच व्हिडिओमध्ये येतो, फक्त माझ्याच चॅनलवर येतो, त्याच्यामुळे तो चॅनल तसाही पडला आहे आणि त्याच्यावर काहीतरी पाचशे सबस्क्रायबर झाले पण होते. मी इकडे लावून देईल ते चॅनल बघा, माय लाईफ मयंक असं काहीतरी चॅनलचं नाव होतं. आता ते तर मी भरपूर दिवस झाले, महिना झाला असेल उघडून पण बघितलं नाही. तर ते चॅनल बघते मी, त्या चॅनलवर मी माझी स्टोरी सांगण्याचा प्रयत्न करणार. इथं पार्ट वन, पार्ट टू आणि पार्ट थ्री असं मी माझ्या या चॅनलवर स्टोरी सांगितली होती. हे सगळे मी तिकडं कम्युनिटीला पोस्ट करून पार्ट थ्रीपासून सुरुवात करणार. थ्री का फोर काय असेल ते सांगायचं असेल पुढचं, म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही जेवढी स्टोरी ऐकली ती नाही बघायला भेटणार, त्याच्या पुढची जे काही आहे ते कंटिन्यू करू आपण मयंकच्या चॅनलवर. तर ज्यांना खरंच स्टोरीमध्ये इंटरेस्ट असेल, माझी स्टोरी खरंच मनापासून आवडत असेल ऐकायला, तर नक्की मयंकच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माय लाईफ मयंक म्हणून चॅनल आहे किंवा त्या चॅनलचं नाव मी चेंज पण करून देईल आणि त्याच्यावर मी स्टोरी कंटिन्यू करेल. जर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट भेटला तर मी नक्कीच सांगेल स्टोरी, ठीक आहे. तर चला आता मी एकदा जाऊन येते, जॉबचं बघून येते काय. तर अजून एका मैत्रिणीकडे जायचे, तिच्याकडे जाऊन येते. पार्लरवाली मैत्रीण आहे. तर हे सगळे केस असे पिकलेत, कसं विचित्र वाटतं. शिर्डीला जायचं आहे, मग म्हणलं थोडंसं कलर फिलर करून जावं, ठीक आहे. तर चला त्या बाईकडे बी जाऊन येते, आपल्या मैत्रिणीकडं. नंतर जॉबचं बघून येते, तिकडून आल्यावर तुम्हाला सांगते जॉबचं काय झालं काय नाही झालं. इच्छा तर माझी पण आहे खरं बरं का, जॉब करायची इच्छा माझी पण आहे. पण विषय काय होतो, आता मयंकला एक महिन्याच्या सुट्ट्या लागणार. आता समजा मी उद्यापासून जॉबला लागली, एक्झाम्पल उद्यापासून एप्रिल महिना लागतो, एप्रिल महिनाभर मी जॉब केला, मे महिनाभर त्याला सुट्ट्या राहतात. मग तो मे महिनाभर घरी राहणार, त्यावेळेस त्याला कोण बघणार? एकटं तर मी घरी सोडून जाऊ शकत नाही जॉबला, जरी जॉ जॉब मला भेटलं किंवा पुढचा व्यक्ती फक्त एका महिन्यासाठी मला जॉब देणार नाही. त्याच्यामुळे विचार करते की एक महिना सुट्ट्या लागणार तर हा महिना म्हणजे पूर्ण एप्रिल महिना आणि पूर्ण मे महिना एवढे दोन महिने जाऊ द्यायचे, तिथून पुढं आपलं जॉब कंटिन्यू करायचं. कारण आपले स्वप्ने आहेत मोठे मोठे, मग ते सगळं पूर्ण करायचं म्हणल्यावर इन्कम तर जास्त पाहिजेच ना. त्यामुळे कधी यूट्यूब कधी जॉब, असं म्हणजे कधी जॉब म्हणजे जॉब करता करता यूट्यूब करू असा विचार केला आहे. आता मी जाते बघते, जर जॉब भेटला तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला आवरते आणि निघते. Hello, welcome back. तर झाली माझी तयारी, म्हणलं आता निघावं. पण एक गोष्ट आठवली मला, जे की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलली होती की सांगेल म्हणून मुकुंद सरांबद्दल. तर माझा एक जुना चॅनल होता पस्तीस केचा, तो चॅनल डिलीट झाला आहे. ज्या म्हणजे त्या चॅनलवरून जे लोक इकडे आले असतील ना, ते त्यांना चांगलंच माहिती मुकुंद सर ॲस्ट्रोलॉजर आहेत, चांगले जाणेमाने ॲस्ट्रोलॉजर आहेत आपले अहमदनगरचे. तर ज्यावेळेस माझा मोबाईल फुटला होता ना, त्यांचा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये काही कॉन्टॅक्टच राहिला नाही. त्यात मग नंतर तर मी व्हिडिओ पण डिलीट मारून टाकले होते. तर विषय असा होता, त्यांचा नंबर सापडला मी आणि मला जे काही होत होतं एवढ्या दिवसापासून, जसं की मी तुमच्यासोबत शेअर करते की मला असं निगेटिव्ह विचार येतात किंवा असं काहीतरी वाटतं की आपलं काही करून घेऊ का, किंवा बऱ्याच गोष्टी म्हणजे असं वाटतं कोण काही केलं असेल का, असे चुकीचे विचार येत होते. तर त्यांना कॉन्टॅक्ट केलं, म्हणलं अशा अशा गोष्टी घडत आहे, कशामुळे होत असेल. मग त्यांनी मला एक उपाय दिला. तो उपाय केल्यानंतर आता कुठं मला थोडंसं फ्रेश वाटते, असं वाटते की नाही आधी म्हणजे जशी आधीसारखी एनर्जी राहिलीच नव्हती, तसं परत आधीसारखी एनर्जी आल्यासारखं वाटते. तर त्यांनी जो उपाय दिला ते एकदम म्हणजे बेस्ट होता आणि त्यांच्याबद्दल मला भरपूर काही सांगायचं आहे, कारण भरपूर लोकं मला इंस्टाला किंवा यूट्यूबला पण विचारत असतात की ते मुकुंद सर कुठं गेले किंवा त्यांच्याकडून काही सल्ला घे वगैरे. तर भरपूर काही सांगितलं होतं त्यांनी मला आणि त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता जास्त डीपमध्ये सांगायसाठी वेळ नाही माझ्याकडे, एकदा मी जाऊन येते, मला एका कंपनीत जायचं आहे जॉबसाठी विचारायला. त्यानंतर दुसरीकडे जायचं आहे पार्लरमध्ये. तर हे बघा, एक केस नाही ना असे लय पांढरे झालेत, पिकलेत, तर मेहंदी लावून यावं म्हणलं. आता बघू मैत्रिणीला फुरसत असली तर देईल बिचारी लावून. चला निघते आता मी. तर मुकुंद सरांबद्दल एवढंच मला सांगायचं होतं की माझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढलेलं आहे मुकुंद सरांनी आणि ते चांगले ॲस्ट्रॉलॉजर आहेत आणि माझा त्यांच्यावर विश्वास पण आहे, कारण याच्या अगोदर भरपूर प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केले आणि जसं सांगितलं ना तशा तशा गोष्टी माझ्या जीवनात घडत गेले, त्यामुळे माझं माझा त्यांच्यावर लय विश्वास आहे. हे कॉमन बोलते मी, काही त्यांचं प्रमोशन वगैरे करत नाही किंवा त्यांच्याबद्दल सांगण्यासाठी नाही, पण जे घडलं आहे ते सांगते तुम्हाला फक्त एवढंच. तर चला आता निघते मी, तुम्ही कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, घरून निघाली आणि सगळ्यांचं म्हणणं होतं जॉब कर जॉब कर. तर एका ठिकाणी गेली होती मी इंटरव्ह्यूसाठी, काय झालं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याच्यानंतर मी इकडे एका मैत्रिणीकडे आली होती, जे की माझी पार्लरवाली मैत्रीण आहे आणि तिच्याकडून मला मेहंदी लावून घ्यायची होती, म्हणून मी मेहंदीचे पॅकेट पण घेऊन आली होती. सोबतच वडापाव पण आणलं होतं, कारण बाई जेव्हा पण मला भेटते तेव्हा वडापाव चार म्हणते, त्याच्यावर आज डायरेक्ट घेऊनच आली. म्हणलं चला कधीतरी मैत्रिणींना पण चारायला पाहिजे. तर माझ्या मैत्रिणी पण तशा चांगल्या आहेत, त्या सगळ्या मला पण कधी खाऊ घालतात. तर इथं आली आणि तिने मोठमोठ्याने डी जेमध्ये गाणे लावून ठेवले होते, ते कॉपीराईट येईन म्हणून मी कमी केला आवाज. तिला हे बघ कसले पिकलेत केस. हां,
स्प्रे कर. हो थांब जरा.
त्या ताईकडे खूप सारे कस्टमर होते, त्याच्यामुळे म्हणलं चला मला एक काम पण आहे तेवढं करून येते, तोपर्यंत तू जावर आणि ते मेहंदी पण भिजत घालून ठेव. तर मी इथं आलेली होती सोनाराच्या दुकानात. खूप जण म्हणत होते की ते चेनमध्ये लॉकेट घाल तेव्हा ते चांगली दिसेल, अशी चांगली दिसत नाही. तर म्हणलं चला लॉकेट पण करून घ्या, स्वतःसाठी कधीतरी खर्च करायला पाहिजे नाही का. तर हे लॉकेट कसं वाटते मला नक्की सांगा, हे मला आवडलं होतं. आणि माझी मैत्रीण म्हणली होती आता चाललीच आहे तर तू गणपतीचं लॉकेट करून ये गळ्यामध्ये, पण ते मला काही व्यवस्थित वाटलं नाही, कारण आपण नॉनव्हेज वगैरे खात असतो आणि ते देवाचं घाल घालून ठेवायचं चांगलं नाही वाटत, म्हणून नाही घेतलं. आणि हे बदामचं लॉकेट आवडलं म्हणजे म्हणजेच दिलचं, तर ते लॉकेट घेतलं मी. कसं वाटते मला नक्कीच सांगा. हॅलो, welcome back. मी बाहेर जाऊन आली आहे. बघा चांदीचे हे केले पेंडल, पेंडलच म्हणतात ना, बदाम बदाम आहे ना, <laughs> कच्चा बदाम. तर हे पॅन्डल केलंय, कसं दिसतोय मला नक्की सांगा. सगळेजण म्हणत होते की ताई याच्यामध्ये पॅन्डल घाल, तर छान दिसते ना आता. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. मी इकडं माझ्या मैत्रिणीकडे आली होती पांढरे केस काळे करायला, <laughs> कारण लय सगळे म्हणता म्हातारी झाली कशी दिसते, केस कलर कर कलर कर. तर मेहंदी लावणार आहे आता, आणि तसं पण मला शिर्डीला जायचं आहे त्याच्यामुळे मेहंदी लावते. तर या वडापाव खायला, वडापाव खाते, वडापाव आणले होते मी आपल्या मैत्रिणीसाठी स्पेशल. ते पाहिजे म्हणते तेव्हा भेटत नाही, आणि जेव्हा भेटते तेव्हा नको नको म्हणते, असं झालंय. तर या तुम्ही वडापाव खायला, सोबतच भजे पण आहेत. आता मी पटकन आवरते, मयंकला पण शाळेतून घ्यायचं आहे, नंतर मी जाणार आहे घरी. आणि जॉबचं काय झालं, जॉबसाठी मी गेली होती एका ठिकाणी, काय झालं ते घरी गेल्यावर तुम्हाला सांगते, म्हणजे मयंक पण येईल तेव्हा व्हिडिओमध्ये. आता मी पटकन खाते, मेहंदी लावते, निघते. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करा. खूप उशीर झाला होता मला, मयंकची शाळा पण सुटणार होती, तिला म्हणलं दे बाई लवकर लवकर लावून. तर खूपच विचित्र वाटत होते केस खरंच.
तुझं बसत जागा, तुझं नाव सांगायचं, सबस्क्राईब करून घ्यायचं.
हां तेच करते आता,
काय का नाही.
प्रमोशन करायला ये जाईल इकडं. प्रत्येक कस्टमर आला का मला फॉलो करा ना, मला सबस्क्राईब करा ना, असं करायचं.
चालतंय की, राहू दे, चल.
हॅलो, आली घरी. मयंकची शाळा सुटणार आहे म्हणून हे असंच बांधून यावं लागलं मला. काय करायचं आता, आता घरी धुवायचं. तिथंच धुणार होती पण मयंकची शाळा सुटणार होती. आता मी जस्ट नाव घरी आलेली आहे. आता दोन मिनटात पाच मिनटात मयंक येईलच. मग मयंक आला की मयंकसोबत थोडा वेळ गप्पा मारू. तर फायनली ते लयच विचित्र वाटत होते केस, म्हणून मेहंदी लावली. तर चला आता मयंक आला की मयंकसोबत दोन चार गोष्टी अशा बोलायच्या आहेत मला. त्याचा काय रिॲक्शन आहे, काय उत्तर आहे, हे सगळं मला ऐकायचं आहे आणि तुम्हाला पण दाखवायचं आहे. तर तुम्ही कशामुळं, हां कशामुळं काय झालं?
मी केसाला मेहंदी लावली आणि पिशवी घातली.
चला पुढं. एवढं हसायला येऊन राहिलं तुला? हां, अरे वा. तर फ्रेंड्स, तुम्हाला मला जॉबचं सांगायचं होतं. मी गेली होती मग अशी. इकडे ये, हे कसं दिसतंय सांगा. तर तू काय करून राहिला? कशामुळे हसतो? हे येड्यावानी मला पाहून हसूनच राहिला. हे मेहंदी अशी लावली म्हणून. कशामुळे? इकडून ये चल, इकडून ये, इकडून. अरे पडला मोबाईल. इकडून ये ना असं इकडून. तू काहून हसून राहिला एवढा? कशामुळं? पळतो येडा. तर मेहंदी लावली मी म्हणून हसतोय मयंक. आणि पहा कायला हसतो? हा <laughs> याला किती हसायला येऊन राहिला बापरे. जेव्हाचं बघितलं नुसतं हसूनच राहिलं येड्या. तर जॉबचं सांगायचं होतं तुम्हाला. एका कंपनीमध्ये गेली होती मी जॉबसाठी विचारायला. तर ते म्हणले उद्यापासून तुम्ही ट्रेनिंगला या नऊ वाजता. तर ठीक आहे म्हणली मी, मला शिर्डीला जाऊन यायचं आहे म्हणलं दोन दिवस, असं पण सांगितलं त्यांना. तर म्हणलं दोन दिवसांनी येते मी, तर ते ठीक आहे म्हणले. मग आता जॉब फिक्समध्येच गिनती आहे आणि जे काम आहे ते ते शिकवून देणार आहे. मया काय करतोय? तर ते जे काम आहे ते शिकवून देणार आहेत आणि त्याच्यानंतर ते त्यांना वाटलं की योग्य करतोय आपण काम, तर ते जॉईनिंग करणार आहेत असं सांगितलं. तर जाऊन बघते आता. सगळ्यांचे बोलणे खाण्यापेक्षा बरं आहे बाबा आपलं आपलं काम करावा. इकडून चार पैसे इकडून चार पैसे येतील तर कुठंतरी सेव्हिंग होईल, सेव्हिंग होईल तर काहीतरी आपलं लवकर घरदार होईल नाही का. कवापर्यंत भाड्याच्या घरात राहायचं, कष्ट तर प्रत्येकालाच करावं लागतात. आता नव्हतं शरीर साथ देत, काहीतरी प्रॉब्लेम होत होत्या, त्याही प्रॉब्लेमवर <coughs> सोल्युशन काढलेलं आहे मी आणि मला छान म्हणजे बरं वाटतंय आता आधीपेक्षा, कारण मुकुंद सरांनी मला जे सांगितलं ते मी केलं आणि मला बरं वाटतंय. तर चला आता जॉबचं तर फिक्स झाल्यामध्येच गिनती आहे, फक्त हे सांगायचं नव्हतं मला, पण काय आता शेवटी एवढे सगळे मला बोलायला लागलेत ना. हां, पण एवढं आहे, कुठं जॉब करते, कुठं जाते, किती टायमिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टी लय डीपमध्ये नाही सांगणार. पेमेंट सांगणार, पण मला पूर्ण महिनाभर जॉब करू द्या, पेमेंट येऊ द्या, मग मी सांगणार. कारण मग तर लोक वाईट नजर लावतात आणि मग काही स्वतःच बडबड करत बसतात, त्याच्यामुळे नकोच. <clears throat> जास्त गोष्टी नाही शेअर करणार. मी जॉब करणार ते दाखवणार, तेवढ्यापुरतं तेवढं. तर फायनली जॉब भेटला असं समजा, पण चांगले विशेष द्या, कारण काही काही लोक निगेटिव्हिटी बी सोडणारे राहतात. जा जायचं उगा हातातून माझं. तर जाणार आहे मी ट्रेनिंगसाठी आणि ते जमलं तर जॉईनिंग करून घेणार आहे. बरं आहे, आपल्या घरी बसण्यापेक्षा तेवढंच खाली दिमाग शैतान का घर होत आहे. तसं पण बारा वाजेपर्यंत माझं सगळं आवरून जातं, त्याचं थोडं एक दोन तास अगोदर आवरायचं आणि जाऊन बसायचं तिकडे जॉबला. तर मयंक इकडे ये ना भाऊ, तुला काहीतरी विचारते मी, इकडे ये. तर मयंकला काहीतरी विचारायचं आहे, ते तुम्हाला सांगते, थांबा. लवकर ये ना, करून राहिलाय तू, बाटल्या नको भरू, इकडे ये. पाण्याचा नको खेळ करू, आधीच पाणी नाही आहे. पाणी नाही आला आज, नाही आला ना पाणी तर वांदे होतील पर. इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून. असं बस इथं, छी, असं बस, मांडी घाल. हां, नीट बोलायचं, जे तुला विचारीन तेच बोलायचं मला. हां, तुला ही शाळा आवडते का, का दुसऱ्या शाळेत टाकायचं?
नो, ह्या ह्या
का बरं? या शाळेत काय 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 आवडतं तुला?
आवड टीचर आवडतात, सर आवडतात, सगळं आवडतं मला. सगळं.
<laughs> अजून
जेवण आवडतं, खेळायला आवडतं, पोरासोबत गप्पा मारायला आवडतं, कट्टी बच्चू घ्यायला आवडतं, सगळं.
अजून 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 सगळं काय?
अभ्यास करायला आवडतं, सगळं
हां, अजून तुझ्या शाळेत काय काय होते?
सगळं. भजन,
हां
रक्षाबंधन,
हां
झेंडाबंधन,
हम्म
गुढीपाडवा,
हम्म
रंगपंचमी, सगळं, नागपंचमी, तेवढं सगळं होतं.
हम्म हम्म. म्हणून तुला ही शाळा नाही सोडायची का? हं? नक्की नाही सोडायची? या शाळेत राहायचं? पण ते तर लई आहे, आठ ते आठ. तू तर सकाळी उठत नाही लवकर. हां,
आठ ते आठ.
मग तू तर सकाळी उठत नाही लवकर का रे? हं? का भाऊ, तू तर उठत नाही सकाळी लवकर.
नाही, ही शाळा आवडते मला.
दुसऱ्या शाळेत टाकते ना तुला. हां, का बरं?
ना
या शाळेत राहायचं कंटाळा येत नाही तुला एवढं सकाळी आठ ते आठ राहतो? हां, काय काय होते अजून?
सगळं.
स्विमिंग, ट्रिप, गॅदरिंग हे सगळं. हां, तू काल मला जे जे सांगितलं सगळं सांग, पाय लंबा कर असं सगळं सांग, काय काय होते, काय विचारू?
गॅदरिंग. हा काय मला विचार, विचार ना फक्त विचार काय पण.
हां, काय काय होते?
अरे विचार फक्त.
अरे गॅदरिंग होते का, स्विमिंग, त्यानंतर ढोल वाजवतायत.
मी नाही म्हणत बाबा, छोटे पण नाही म्हणत.
हां, अजून काय होतं? सणवार होते सगळे, है ना?
अजून नाही सोडायची मग शाळा ही? मग ही रूम चेंज करायची आपण?
हम्म.
हां, का रूम आवडती?
आपल्या शाळेच्या इथं घेऊ
नाही, पण रूम आवडती का?
ना.
नाही आवडत का बरं नाही आवडत? रूम तर नाही चेंज करायची आपल्याला, मग शाळा नाही चेंज करायची म्हणल्यावर.
छोटी छोटी रूम आहे.
छोटी आहे तर कुठे जातो?
अरे अरे ऐक ना, शाळा आमची आहे इथं शाळा आहे काय, आणि समोरच कोणाचं तरी घर आहे ते शाळेतल्या पोराचं, तीन जणांचं.
मोठी रूम घेऊन काय करतो? हां. हं. हा का?
हा
मला सांग, मी जॉब करू का नको? हां, करू? खरं येड्या नाही करायचं, तसं नाही करायचं.
हा
करू का नको खरंच सांग.
खरं.
का बरं जॉब करू? हातपाय दुखतात ना माझे.
हात पाय दुखतात.
हं?
जेव्हा हात पाय दुखतात तेव्हा इकडे घरी राहत जा, आणि जेव्हा नाही दुखत तेव्हा जात जा.
हं. हो का? असं नाही ना चालत. तुला मोठं होऊन काय व्हायचंय? तू नीट बस, असं चांगलं मला असं येड्यावानी नाही करायचं असं बस.
आ आ Army officer.
Army officer होणार, दुसरं काही जॉब नाही करणार? हं? फक्त आर्मी ऑफिसर होणार. आणि तुला जर दुसरं मोठं झाल्यावर दुसरं काही होऊ वाटलं मग? हं?
नाही,
आर्मी ऑफिसर झाल्यावर काय काय करणार आहे तू? नीट भांडी घालून बस.
सगळं.
काय सगळं व्यवस्थित सांग.
गन मारणार चोरांना.
हां, अजून?
अं,
मला बंगला नाही घेऊन देणार काय?
गाडी घेऊन जाणार.
कोणती गाडी घेऊन देणार?
कोणती पण.
बंगला घेऊन देणार होय. मला भेटायला जाणार
आणि जेव्हा सुट्ट्या पडतील तेव्हा घरी.
तेव्हा मला भेटायला जाशील, जीव लावशील मला? मोठं झाल्यावर सोडून नाही जाशील ना? हं? नक्की प्रॉमिस? गेला मग?
नाही.
आता उद्या आपण शिर्डीला जाणार आहे ना, तेव्हा सोडून देते तुला.
आ, ना!
अरे तिकडं चांगलं राहशील ना तू?
ना.
का बरं? भेटायचं आहे का तुला त्यांना? हां, भेटायचं बी नाही?
नाऊ.
हां, फक्त आपलं आपलं काम करून यायचं.
ते शिर्डीचं पत्र्याचं घर त्यांच्या समोरचं ते घर ते ते तिथल्या काकांना भेटायचं.
तिथले काका गेले दुसरीकडे राहायला, भेटायला जाऊ आपण त्यांना.
हा,
हं. <laughs> तुमची आठवण काढतो काका. <laughs> काका काका बी हो, काका व्हिडिओ बघतात.
इथं व्हिडिओ.
बोल काकाला. हां, बोल ना. <laughs> व्हिडिओ बघतात काका. नमस्कार कर, कशा आहात म्हणा.
नमस्कार, कसे आहात?
कशा आहात? काय चाललं तुमचं?
काय चाललं तुमचं?
जेवले का काका तुम्ही?
जेवले का काका तुम्ही?
मला लय आठवण येते काका तुमची. <laughs> ते बाबा आमचे, हां, आम्ही तिथं राहत होतो ना, एक बाबा राहत होते, ते मयंकला लय जीव लावत होते.
<laughs> माहिती आहे.
मग मयंकला आठवण येते बाबाची, है ना? मी करू जॉब जॉईन मग? हां, आधी एकदा शिर्डीला जाऊन यायचं.
हा,
शिर्डीला गेल्यावर कुठं कुठं जायचंय तुला?
वॉटर पार्क, भोजन घर, जेवायला, अं, अजून तिथं दोन दिवस राहायचा रूम, खायला,
हं. भोजन घरात बी जातो. हां. हं.
वॉटर पार्क.
हं. किती वेळेस सांगतो? दर्शनाला नाही जायचं?
हा, दर्शन घेतलं की.
साईबाबाच्या दर्शनाला नाही जायचं?
हा, जायचं.
हां, मग जाऊ आपण. हां, हं. तर चला, अशा पद्धतीने आम्ही जाणार आहे शिर्डी, फुल एन्जॉय करून येणार आहे. तर मयंकला ही शाळा आवडते, हीच रूम आवडते आणि मी जॉब जॉईन करू असं मयंकला पण वाटतंय, त्याच्यामुळे मी जॉब करणार आहे आणि मयंक चांगला शाळा शिकणार आहे ना?
पप्पी दे मग आता. हे केलं, हे कसं दिसतं
मा इकडे कधी केलं?
आज? कसं दिसतंय?
हे काय आहे?
बदाम
बदाम कधी दिले?
<laughs> दिले. कसं कसं दिसतंय? हां हां, यांना काही बोल ना.
छान.
तुझ्या व्हिडिओवर चॅनल, तुझ्या चॅनलवर व्हिडिओ बनवायला सुरुवात करायची का आपण?
हो,
हां, करत जाशील व्हिडिओ?
पण मला मला काय कळत नाही बोलायचं.
मग मी बनवत जाईन ना, मी सांगत जाईन ना.
हा, काय काय पोरं ना, काय काय शाळेत पोरांना माहिती दोन जणांना की माझं चॅनल आहे, दोन जणांना.
हां बरं, मग ठीक आहे, चालतंय. मग आपण बनवत जाऊ व्हिडिओ तुझ्या चॅनल, कॉमेडी व्हिडिओ बनवत जाऊ. हां
कॉमेडी तर जास्त सबस्क्राईब होतील, पैसे पण जास्त येतील.
हो हो का? मग काय करशील तू पैशाचं? तुझ्या तुझ्या चॅनलला आलेल्या पैशाचं काय करशील?
काय काय पण खाणार, काय पण घेणार, सगळं काय पण उगाच
काय पण काय? हां, काय घेणार? का जमा ठेवणार?
घेणार, काय पण पिक्चर मध्ये.
हां, पिक्चर पाहायला लोक तुला सपोर्ट करतील का? पिक्चर पाहायला <laughs> जमवून ठेवते पैसे आपण. हां, तुझ्या अकाउंटवर? हां
अकाउंटवर थोडी येतात ते.
हा, अकाउंटवर येतात.
अरे एटीएम मध्ये येतात.
बरं चला मग आता मी केस धुवून टाकते, कारण लय वेळची मेहंदी लावलेली आहे. आता उत्तर चला, झालं तुमचं काम. तर चला, मयंकला त्या शाळेत राहायचं आहे म्हणतो.
ठुम.
आता बघू कसं काय करायचं. शाळेची फी तर लई आहे, पण मग शक्यतो तिथंच ठेव ठेवण्याचा मी प्रयत्न करतच नाही.
किती सांग ना, किती आहे?
लहान लेकरांना नाही विचारायचं, bad manner.
one two मधून असं सांग ना please.
Seven zero.
Seven zero seventy.
तर चला आता मी मेहंदी वगैरे धुवून घेते. मयंकला एवढंच विचारायचं होतं. मयंकनी छान छान उत्तर दिले. कसं वाटलं तुम्हाला सांगा नक्की. आवडलं असेल तर
हे कोणाच्या चॅनलवर बनवतीस?
माझं बोल तू.
काय?
Like comment share subscribe
Like comment like comment like comment share subscribe करा.
करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, तू बोलली आता.
तू म्हण ना, तुझ्या चॅनलचं नाव काय?
डबल डबल नाही. माय लाईफ my
हां, माय लाईफ मयंक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.
take care.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये शिर्डीला गेल्यावर.
हा हा, शिर्डीला गेलो नाही, उद्या परत व्हिडिओ काढायचे ते परवा रोज काढतो आपण व्हिडिओ.
मग Okay, bye bye.